तीर धरावं लागणार आहे, तट बनवावं लागणार आहे, कारण ही न्यायाकडे न्यायचं आहे. तुम्ही फक्त आत्महत्या नका करू, एवढंच माझं म्हणणं होतं म्हणून मी धावत पळत आलो. कारण हे आजचं आंदोलन नव्हतं, हे आत्महत्या करायची म्हणजे साधा विषय नव्हता. सगळं राज्य ढवळून निघाले, पुरं राज्य एकदम रोषात आलंय आता. कारण शेवटी ज्यांनी भाऊ गमावला त्याचा भाऊ न्यायासाठी फिरतोय आणि त्याच्यावर आत्महत्या करायची जर वेळ आली तर हे राज्याला कानाला ऐकावं सुद्धा वाटत नाही अशी आजची घटना आहे. हे साधा सोपा विषय नाही. एखादं आंदोलन असलं ठीक आहे, म्हणजे आत्महत्या हा शब्द येतो त्यावेळेस पायाखालची सगळी जमीन सरकून जाते. त्यामुळं संतोष भैयाला न्याय द्यायचा आहे, लढाई लढायची, संघर्ष करून ती जिंकायची सुद्धा. राहिला विषय धनंजय भैयाने आणि त्या देशमुख भैयाच्या कुटुंबियांनी केलेल्या मागण्याच्या बाबत आज फडणवीसांना सांगणं आहे की तुम्ही यांचे ज्या मागण्या आहेत त्या खऱ्यानंच मनावर घेऊन मार्गी काढा. तुम्ही देशमुख कुटुंबाशी दुजा भाव नाही करू शकत त्या गुंड आरोपीसाठी, कारण तुम्ही आरोपी नाही सांभाळू शकत. तुम्हाला देशमुख कुटुंबीय सांभाळायला लागेल, त्यांच्यावर झालेला अन्याय त्याला वाचा पडावी लागणार आहे. याला मुख्यमंत्री मानलं जातं. मुख्यमंत्र्यांनी गुंडाच्या टोळीला संरक्षणाची भिंत घालणं ही योग्य भूमिका आहे. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत आणि धनंजय कुटुंबीय भेटलं त्यावेळेस त्यांनी शब्द दिला की खंडणीतले आणि खुनातले हे आरोपी एकच आहेत, त्यांना कोणाला सोडलं जाणार नाही. म्हणून देशमुख कुटुंबियांनी विश्वास ठेवला आणि त्याच विश्वासावरती मराठा समाज राज्यातला शांत आहे. त्या शब्दावर माझं जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना म्हणणं आहे, आता खाली म्हणून उपयोग नाही राहिला. बहुतेक खालच्या तपास यंत्रणेचे हात बांधले की काय अशी शंका आता यायला लागली. त्यामुळे आता ही सगळी सर्वस्वी जबाबदारी आता मुख्यमंत्र्यांवर टाकावी लागणार आहे. इथून पुढचे सगळे यश अपयश दोष हे मुख्यमंत्र्याकडेच राहणार आहे. बहुतेक तपास यंत्रणेचे यांनी हात बांधले की काय अशी शंका 100% येते. म्हणून यांच्या ज्या त्यांना माहिती पाहिजे तपासाच्या संदर्भातली, ती त्यांना पूर्ण SIT कडून, CID कडून आणि पोलीस प्रशासनाकडून आजच देण्यात यावी. नंबर 2चा मुद्दा त्यांचा जे खंडणीतले आरोपी, कारण खंडणीमुळेच खून झालेला, कारण हा काय उलटा प्रकार नाही, हे सरळ सरळ विषय. आणि तुम्ही तर मुख्यमंत्री आहे, जर सामान्य शेतकऱ्यांना हा विषय कळतो की पैशाची मागणी केली, खंडणीची मागणी केली म्हणून खून केला, हे जर सर्वसामान्य शेतकऱ्याला कळतं तर तुम्ही अनेक वर्षापासून प्रशासनाच्या अनुभवातले मुख्यमंत्री आहे, तुम्हाला जर एवढी गोष्ट कळत नसली की खंडणीमुळेच खून झाला, खंडणीतल्या आरोपीला सुद्धा 302 मध्ये घेऊन मोका लावला पाहिजे. तुम्ही जर त्याला मोकळं सोडणार असाल तर कुटुंब धीर सोडणार नाही तर काय करणार? कुटुंब दुसरं काय करणार? जर ज्या खंडणीमुळे खून झालाय आणि त्याच्यावरती मोका लागत नाही, त्याला 302 मध्ये घेतलं जात नाही, तर कुटुंब धीर सोडणारच ना. आणि ही बातमी जशी बाहेर पडली तसं राज्य आणि राज्यातले लोक पुन्हा ढवळून येणार. लोक मुख्यमंत्री साहेब एखादे बिथरतील सुद्धा आता, कारण तुमचं पाऊल चुकीचं पडायला लागलं. जोपर्यंत तुमचं पाऊल चुकीचं पडत नव्हतं तोपर्यंत हा समाजही शांत होता आणि कुटुंब पण शांत होतं.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक महिना पूर्ण होऊनही पोलीस तपासाची माहितीच देत नसल्याचा गंभीर आरोप करताना सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आज गावच्या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले आणि न्यायासाठी आक्रोश केला. यावेळी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. आंदोलनामध्ये गावच्या महिलांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या. आंदोलनात सहभागी झालेल्या महिलांनी मुख्य आरोपी अजूनही मोकाट कसा, त्याला का 302च्या कलमाखाली अटक करण्यात आली नाही, असा संताप व्यक्त करत सवाल उपस्थित केला. यावेळी जमलेल्या महिलांनी पोलीस प्रशासनाविरोधात आक्रोश व्यक्त करताना बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांच्यावर बांगड्या सुद्धा फेकल्या. संतप्त महिलांनी संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप केला. एसपीवर संताप व्यक्त करताना बांगड्या फेट देण्याचा प्रयत्न केला. दरम्यान धनंजय देशमुख यांनी गनिमी काव्याने पाण्याची टाकीवर चढत आंदोलन केले. आंदोलनाला गावकरीही उपस्थित होते. बीड पोलीस प्रशासन आणि मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील हे सुद्धा आंदोलनस्थळी होते. त्यांनी 2 तासापासून धनंजय देशमुख यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करत टाकीवरून खाली उतरण्याचा सल्ला दिला. मात्र धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर गेल्यानंतर एक शिडी काढून ठेवल्याने त्यांच्यापर्यंत पोलिसांना पोहोचणे अशक्य होतं. त्यामुळे पोलिसांकडून अग्निशमन दलाच्या गाडीला पाचारण करण्यात आले. 2 तासाच्या मनोज जरांगे पाटील यांच्या विनवणीनंतर धनंजय देशमुख टाकीवरून खाली उतरले. आंदोलनामध्ये संतोष देशमुख यांची कन्या वैभवीने सुद्धा पाण्याच्या टाकीवर चढत आंदोलन केलं. वैभवीला सुद्धा खाली उतरण्यात आले. यावेळी बोलताना धनंजय देशमुख यांनी एसपीशी बोलण्यास थेट नकार दिला. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना विनवणी करत आपण सोबतच आहोत, दिवसभरात ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांच्याशी बोलणं करून घेऊ, आपण मात्र खाली उतरा असे आवाहन केले. 2 तासाच्या विनवणीनंतर धनंजय देशमुख खाली उतरले.